मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, नोकरदारांसाठी अच्छे दिन, एप्रिल पासून पगाराच्या नियमात होणार मोठा बदल, पेन्शन वाढीबाबत मोठा खुलासा जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कोट्यावधी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जर तुम्ही नोकरी करत असाल तर हा बदल थेट तुमच्या भविष्यावर आधारित आणि खिशाशी निगडीत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने गेल्या बारा वर्षापासून प्रलंबित असलेल्या वेतन मर्यादेत वाढ करण्याच्या प्रस्तावाला गती दिली आहे. वाढती महागाई आणि राहणीमानाचा खर्च पाहता ईपीएफओच्या अनिवार्य वेतन मर्यादेत घसघशीत वाढ होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. सरकारने उचललेले हे पाऊल मध्यमवर्गीय नोकरदारांसाठी सामाजिक सुरक्षेच्या दृष्टीने एक गेम चेंजर ठरू शकते. सध्या ईपीएफओ अंतर्गत पी एफ कपातीसाठी पंधरा हजार रुपयांची मूळ वेतन मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. ही मर्यादा दोन हजार चौदा मध्ये निश्चित करण्यात आली होती. मात्र आता ही मर्यादा वाढवून पंचवीस हजार रुपये करण्याचा विचार उच्च स्तरावर सुरू आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कामगार मंत्रालय आणि ईपीएफओच्या केंद्रीय विश्वस्त मंडळांच्या आगामी बैठकीत यावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. हा निर्णय मंजूर झाल्यास येत्या एक एप्रिलपासून म्हणजेच नवीन आर्थिक वर्षापासून याची अंमलबजावणी होऊ शकते, ज्यामुळे लक्षावधी नवीन कर्मचारी सामाजिक सुरक्षेच्या कक्षेत येतील. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.